राष्ट्रीय स्तरावरील स्कॉच अवॉर्ड सन्मानाने सांगली जिल्हा परिषदेच्या शिरपेचा मानाचा आणखीन एकतुरा सांगली जिल्हा परिषद ही नेहमीच विविध उपक्रम राबवण्यात अग्रगण्य असते आणि याची दखल वेळोवेळी घेतली जाते सांगली जिल्हा परिषदेने राबवलेला माझी शाळा आदर्श शाळा अर्थात मॉडेल स्कूल हा उपक्रम राज्यभर नव्हे तर देशभर गाजला याची दखल घेऊन दिल्ली येथे सांगली जिल्हा परिषदेला स्कॉच ॲवॉर्डने गौरवण्यात आले सांगली जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड आणि सी एम फेलो ऋषिकेश गरुड यांनी हा अवॉर्ड माननीय श्रीमती तृप्ती धोडमेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या व जिल्हा परिषदेच्या वतीनं स्वीकारला यावेळी श्री गायकवाड यांनी मॉडेल स्कूल संकल्पना तत्कालीन सीईओ श्री जितेंद्र साहेब व सर्व पदाधिकारी व अधिकारी यांचे योगदान व अंमलबजावणी व फलश्रुती विषद केल्यावर संबंधित संस्था आणि उपस्थित मान्यवरांनी विशेष दखल घेत गौरवोत्कार काढले ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली